निवडणुकपूर्व युती करण्याची परवानगी देऊ नये, मतदार राजा शंकर इंगोले यांचे जिल्हाधिकारी मार्फत मुख्य निवडणूक आयोगाला निवेदन. निवडणूकपूर्व विविध पक्षांची युती आम्हाला मान्य नाही. आम्हाला निपक्ष, निर्भीड मतदान करायचे आहे. आमच्या मतदान अधिकारावर कोणत्याही प्रकारची गदा नको. आम्ही मतदार, आम्हाला कोणत्याही पक्षाची युती, महायुती, महाविकास आघाडी, इंडिया आघाडी असे करून मतदान करायचे नाही. आम्हाला मतदान स्वतंत्र पक्षाला करायचे आहे. आम्हाला आमच्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान करायचे असल्याने कोणत्याही युतीला मतदान करायचे नाही. म्हणून कोणालाही निवडणूकपूर्व युती करण्याची परवानगी देऊ नये. तसेच तिसरे अपत्य नियम सरकारी नोकरदार 2005 व निवडणूक उमेदवार 2001 असा न ठेवता समान नियम म्हणून 2005चा दोघांकरिता समान नियम करावा, अशी मागणी करीत दिनांक 25 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजून 20 मिनिटांनी मतदार राजा शंकर इंगोले यांनी जिल्हाधिकारी अजित कुमार यांच्यामार्फत मुख्य निवडणूक आयोगाला निवेदन सादर केले आहे.
मी मतदार राजा शंकर रामभाऊ इंगोले, राहणार दोनवाडा. माझं असं मत असं आहे की ह्या ज्या ज्या निवडणुका होऊन राहिल्या, ह्या निष्पक्ष निवडणुका होत नाहीत. निवडणूक लढत असताना आम्ही मतदारांची हे म्हणणं आहे की बा युती जी आहे, ही युती निवडणूक पूर्व युती आम्हाला पाहिजे नाही. निवडणूक पूर्व युती म्हणजेच आमच्या या मतदारांचा हा विश्वासघात होय, म्हणजे चिटिंग होय. आम्हाला मतदान निपक्ष, निर्भीड पाहिजे. आज रोजी 10-10 पक्ष एकत्र येतात आणि निवडणूक लढतात. आम्हाला कोणाला मतदान करायचं आहे, आम्हाला आमचा पक्ष कोणता आहे, आम्हाला कोणत्या उमेदवाराला निवडून द्यायचा आहे, हे आम्ही मतदार ठरवू. आम्हाला तुम्ही या युतीमध्ये गुंतवून आम्ही आमचं मतदार हे निष्क्रिय होऊन राहिलं. म्हणून आम्हाला मतदार स्वतंत्र पक्षाला निवडून द्यायचा आहे. हा जो पक्ष जो आहे, आज रोजी स्वतंत्र पक्ष आहे. पक्ष ज्यावेळेला बांधणी होते, पक्षाची ज्यावेळेला नोंदणी होते, नोंदणी ही एकही एका जिल्ह्यापुरती किंवा एका सरकारपुरती किंवा एका मतदारापुरती मर्यादित नसते, संघापुरती मर्यादित नसते. ती नोंदणी पूर्ण महाराष्ट्रापुरती असते. तर महाराष्ट्र निवडणूक आयोगही त्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची नोंदणी करते. आलं लक्षात? परंतु आज रोजी काय होऊ राहिलं की जी नोंदणी आहे, नोंदणी असूनही हे युतीमध्ये एका जिल्ह्यात लढतात आणि युती करतात. आम्हाला तुमची नोंदणी पुन्हा महाराष्ट्राची झालेली आहे, तर विधानसभेचे तुमचे 248 असले पाहिजेत, लोकसभेचे 48 आमदार, 48 मतं निवडणूक असले पाहिजेत. तुम्ही या 48 आणि 288 या दोन्ही जागेवर तुम्ही संपूर्ण निवडणूक लढवली पाहिजे. युतीमध्ये निवडणूक नाही पाहिजे. त्याकरता मी निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट आणि राष्ट्रपती यांना निवेदन दिलेलं आहे कलेक्टरच्या मार्फत, माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या मार्फत यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.